जांभळी येथे विविध ठिकाणी स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. जांभळी येथे विविध ठिकाणी 78वा भारतीय स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी रत्नदीप महिला सहकारी ग्रामीण औद्योगिक संस्थेच्या वतीने माजी सैनिक कुंभार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रायगोंडा पाटील यांनी केले. यावेळी शेतकरी विकास सेवा सोसायटीचे चेअरमन दिलीप पाटील यांच्या हस्ते माजी सैनिक कुंभार व वृक्ष संवर्धन करणारे गोविंद जाधव व संतोष उगळे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे संस्थापक बाबगोंडा पाटील यांनी प्रास्ताविक व मान्यवरांचे स्वागत केले. यावेळी प्रल्हाद पवार, अनिल कोळी, विनायक राऊत, अमर पाटील, दस्तगीर सुतार, जयपाल कांबळे, खंडू खिल्लारे, गणेश कदम, विकास यादव, शशी घाटगे, इंद्रायण यादव यांच्यासह मराठी शाळेचे विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षिका उपस्थित होत्या. शेतकरी विकास सेवा सोसायटीच्या वतीने संस्थेचे संचालक गणेश कदम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले, तर मराठी शाळेतील विद्यार्थ्यांनी ध्वजगीत गायले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गोविंद गायकवाड सर यांनी केले. यावेळी संस्थेचे संचालक, सभासद, मान्यवर, शाळेतील विद्यार्थी, शिक्षक व शिक्षिका उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी जांभळीहून तेजस्विनी राजपूत.